कल्याण ग्रामीण या विधानसभेचे जे आपले सन्माननीय आमदार आहेत, स्थानिक आमदार राजूदादा पाटील यांच्या मार्फत जे विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. साधारण दिवा विभागामध्ये, दिवा तसं दिवा शहर हा इथून जो सुरू होतो तो शीळ, पडले, देसई गावही यामध्ये आहे. तर या पूर्ण विभागासाठी साधारण 5 ते 6 कोटीपर्यंतचे कामं त्यांनी भूमिपूजन केलं. त्यात दिव्याचा दुसरा टप्पा ठेवला होता, त्यामध्ये 3 करोड 12 लाखाच्या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. सुरुवातीला राजूदादांच्या हस्ते बेतवडे जे आहेत, या बेतवडे इथे गणेश घाटाचं भूमिपूजन करण्यात आलं. साधारण 25 लाख रुपये तिथे त्यांनी निधी दिला आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर बेडेकर नगर येथे काही रस्ते आणि गटार आहेत, अंतर्गत रस्ते, यासाठीचा निधी त्यांनी दिला, तिथे भूमिपूजन झालं. त्यानंतर थोडं त्याच्या पुढे आल्यानंतर ओमकार नगर जिथे रस्ता झाला आहे पण तिथे विजेची व्यवस्था नव्हती, स्ट्रीट लाईट, त्या विजेचे खांब लावण्यासाठी तिथे फंड दिला आहे, तर तिथेही भूमिपूजन करण्यात आलं. तर त्याच्या पुढे प्रियदर्शन नगर म्हणून आहे, तिथे रस्त्याचं थोडंसं काम झालेलं नव्हतं, तर तिथेही कॉन्क्रिटीकरण ते रस्ता होणार आहे तिथे. त्यानंतर आपण जे पोलीस पाटील आहेत आपले प्रशांत पाटील यांच्या कार्यालयाच्या बाजूला मागे आपण भूमिपूजन केलं होतं गटराचं. त्या गटराचं आधी भूमिपूजन झालं होतं, तर आत्ता नवीन त्या गटर झाल्यानंतर तिथे एक चांगला रस्ता बनावा यासाठी देखील तिथे दादांनी फंड दिला आहे, तर ते त्याचंही भूमिपूजन करण्यात आलं. पुन्हा आपण साब्यामध्ये गेल्यानंतर साब्यामध्ये जी लिगल बिल्डिंग आहे साबे रोडला, या ठिकाणी देखील इमारत लिगल असून पण त्या इमारतीला जाणारा रस्ता हा खूप खराब होता. तर त्यातील रहिवाशांची मागणी होती की हा रस्ता तयार करून द्या. दादांनी त्वरित तो विषय घेऊन तिथेही भूमिपूजन करण्यात आलं रस्त्याचं. त्याचबरोबर पुढे जीवदानी नगर जे आहे साब्यामधलं, इथे ज्येष्ठ नागरिकांना एक बसता यावं यासाठी एक कट्टा तिथे बांधण्यात येणार आहे. त्याचबरोबर ते बाजूला रिक्षा स्टँड असल्यामुळे जे येणारे जाणारे प्रवासी आहेत हे देखील त्या कट्ट्याचा तिथे उपयोग घेऊ शकतात. त्याचबरोबर जीवदानी नगरमधल्या पुढे ज्या इमारती आहेत यांच्यामधले जे पॅसेजेस होते तेही एकदम खराब झाले होते, त्यामुळे पावसाळ्यामध्ये वगैरे तिथे लहान मुलांना, वृद्धांना चालण्यास खूप कठीण जायचं. त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण ते रस्ते करून देण्यासाठी भूमिपूजन झालं. त्याचबरोबर दिवा पश्चिमेच्या भागात बंदराळी इथून जो आपण शौचालय आहे बंदराळीचं, त्या शौचालयापर्यंत जाण्यासाठी गटराची खूप दुरावस्था झाली होती, तर तिथलेही आपण 3-4 गटर त्यात घेतलेले आहेत, त्यांचं भूमिपूजन झालं. तसंच NR नगरला श्रीचरण इमारत जी आहे, या इमारतीच्या समोर रेल्वे आणि ही इमारत यांच्या दोघांच्या मधोमध थोडासा रस्ता अर्धा कॉन्क्रीट आधी झाला होता, त्याच्या पुढचा जो बाकी होता तर तो रस्ता देखील आपण आता दादांनी या ह्याच्यात घेतला आहे. तर सत्तेमध्ये नसतानाही पूर्ण कल्याण ग्रामीण विधानसभेसाठी या एका वर्षामध्ये जवळजवळ 26 ते 27 कोटी रुपयांच्या कामांचं भूमिपूजन आपले राजूदादा पाटील यांनी केलं आहे. तर मी त्यांचे विशेष आभार मानतो की दिव्याने जसं त्यांना भरघोस मतांनी विजयी केलं होतं त्याचप्रमाणे त्यांनी भरघोस निधी देऊन ती त्यांच्या जी मतांची जी लोकांनी दिव्यातील नागरिकांनी मतं दिली होती त्याची परतफेड केली असं मला वाटतं. आणि इतकंच नाही तर आता येणाऱ्या पुढच्या काळातही साधारण 3 ते 4 कोटी कामांचा प्रस्ताव आहेत, मंजूर झाले की पुढे या निवडणुकीनंतर जी लोकसभेची निवडणूक आहे त्याच्यानंतर ती कामं देखील आपण सुरू करत आहोत.